सध्या विश्व पातळीवरील सर्वात मोठ्या म्हणजे ऑलिम्पिक स्पर्धा सुरू आहेत. त्या पार्श्वभूमीवर भारताला कुस्तीचे ऑलिम्पिक स्पर्धेत पहिले सुवर्णपदक मिळवून देणारे महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील कराडचे एक नावाजलेले दिवंगत पैलवान खुशाबा जाधव यांना भारत सरकारने पद्मश्री हा बहुमान द्यावा अशी मागणी पुण्याचे नवनिर्वाचित खासदार व केंद्रीय राज्यमंत्री पैलवान मुरलीधर अण्णा मोहोळ यांनी कालच संसदेत केली आहे. त्याच पार्श्वभूमीवर पुणे जिल्ह्यातील शिरूर येथील एक जुन्या पिढीतील व देश पातळीवरील नावाजलेले पैलवान तसेच एकोणीसशे चौऱ्याहत्तरचे राष्ट्रकुल पदक विजेते व एकोणीसशे पंच्याहत्तरचे महाराष्ट्र केसरी विजेते माजी सैनिक तथा कॅप्टन रघुनाथदादा पवार यांची खास मुलाखत आपला आवाजने घेतली. गुरुवार दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी माजी जिल्हा परिषद सदस्य तथा शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख पैलवान ज्ञानेश्वर उर्फ माऊली आबा कटके यांनी शिरूर येथील रघुनाथ दादांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट घेतली. यावेळी रघुनाथ दादा यांनी त्यांच्या जुन्या पैलवान मित्रांच्या आठवणींना उजाळा दिला. त्यात नावाजलेले पैलवान तसेच डीआयजी करतार सिंग यांनी खास शिरूरला घरी येऊन घेतलेली भेट, अनेक राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय, हिंद केसरी व महाराष्ट्र केसरी यांच्या मैत्रीचे व त्यांच्या कुस्त्यांचे किस्से सांगितले. यावेळी त्यांच्या धर्मपत्नी सौ लीलाबाई तसेच चिरंजीव पैलवान ॲडव्होकेट संदीप पवार व पैलवान अशोक पवार, नातू पवन व गणेश यांनीही अनेक आठवणींना उजाळा दिला. रघुनाथ दादांच्या वडिलांपासून आजही चौथी पिढी कुस्तीमध्ये सक्रिय आहे. दादांसह त्यांचे पाचही भाऊ पैलवान असून तिघांनी महाराष्ट्र शासनाचा शिवछत्रपती पुरस्कार मिळवलेले आहेत. आजही रघुनाथ दादा व त्यांच्या पत्नी यांना आपल्या घरातून राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवरील पैलवान घडवण्याची मनोकामना आहे आणि तशी वाटचालही सुरू आहे. सुमारे दोन वर्षापूर्वी शिरूर येथे आमदार ॲडव्होकेट अशोक पवार यांच्या पुढाकारातून भरवलेल्या राष्ट्रीय पातळीवरील निकाली कुस्ती स्पर्धेवेळी रघुनाथ दादांच्या खास आग्रहास्तव राष्ट्रवादीचे नेते शरदचंद्र पवार यांनी स्वतः हजेरी लावत अनेक कुस्त्या प्रत्यक्ष पाहण्याचा आनंद घेतलेला होता. कुस्ती क्षेत्रातील अशा एक नावाजलेल्या व जुन्या पिढीतील ज्येष्ठ पैलवान रघुनाथ दादा पवार यांची ऑलिम्पिकच्या पार्श्वभूमीवर मुलाखत घेतली आहे आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. यावेळी पैलवान माऊली आबा कटके, नगरसेवक संजय देशमुख, माणिक गव्हाणे, पप्पू गव्हाणे, महादेव कडाळे, सुनील परदेशी, भारतीय सैन्य दलातील राजेश गोपाळ आदी मान्यवर उपस्थित होते. पाहूया.
की आजचा दिवस एक भाग्याचा दिवस समजतो की आपण आहोत महाराष्ट्र केसरी एकोणीसशे पंच्याहत्तरचे रघुनाथ बाबा पवार यांच्या घरामध्ये, की ज्यांची दोन्ही पुढच्या पिढ्या आता पैलवानकी क्षेत्रामध्ये. आणि दुसरा एक एक चांगली गोष्ट की आज माऊली आबा कटके की त्यांचे ते शिष्य आहेत दादांचे, ते पण या ठिकाणी त्यांना सदिच्छा भेट देण्यात आलेत. आपण त्यांच्यावर जाणून घेऊया की त्या काळामध्ये महाराष्ट्र केसरी ही स्पर्धा त्यांनी कशी जिंकली. माऊली आबा पण आपल्यासोबत आहेत. आत्ताची स्पर्धा दादांचे चिरंजीव दोन या ठिकाणी पैलवान आहेत, त्यांच्या पुढच्या पिढ्या या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्यावर जाणून घेऊया की नेमक्या हे महाराष्ट्र केसरी आता खाशाबा जाधवांना पण सरकारने महाराष्ट्र केस अ, पद्मश्री द्यावं असं काही खासदारांनी किंवा आपल्या लोकप्रतिनिधींनी मागणी केली. ही मागणी कशी वाटते हे पण आपण जाणून घेऊया. दादा नमस्ते, तुमचं वय किती आहे आता?
माझं वय अठ्ठ्याहत्तर.
अठ्ठ्याहत्तर आहे.
होय.
नेमकं एकोणीसशे पंच्याहत्तर साली तुम्ही जे पुरस्कार घेतला महाराष्ट्र केसरी, त्यावेळेस तुमचं तुमचं वय काय होतं त्यावेळेस?
एक पंच्याहत्तर. त्या वयाला तर पंचवीस वर्ष होतं.
पंचवीस वय.
हो.
अ, कशा स्पर्धा असायच्या? तुमच्या सोबतीला कोण कोण होते त्यावेळेस? कोण कोण पैलवान होते त्यावेळेस?
फायनलला का पहिला अगोदर?
हा, तुमच्या सोबतचे पैलवान कोण कोण त्या काळातले?
हां, हां.
खेळले कोण कोण होतं?
अच्छा, त्या मला शिवाजी पाचपुते, आप्पा कदम आणि बरीच पैलवान होती,
एकलव्य गुरव
युवराज पाटील,
युवराज पाटील.
दानू मामा, बिराजदार मामा.
अ, काय सांगाल तुम्ही आता नवीन पिढी जी आहे, ह्या नवीन पिढीला तुम्ही आता मार्गदर्शन करायला जाता का? काय सांगताल?
तर मटकाला.
आता सुद्धा होतकरू मुलं चांगली आहेत, त्यांनी केले पाहिजे चांगली.
हा.
पहिला मेडल आणले पाहिजे. आपल्या महाराष्ट्रात मेडल आणलं फार कमी आहे.
अ, तुम्ही अ, शिरूरमधले एक अ, चांगले पैलवान म्हणून तुम्हाला ओळखतात. तुमच्या पुढच्या पिढ्या देखील आता पैलवानकी करत आहेत. तर अ, दादांकडे पाहताना तुम्ही वडील म्हणून काय शिकलात आणि काय प्रेरणा घ्याल तुम्ही त्यांच्याकडून?
तसं तर पत्रकार साहेब, आमच्या घरात हे पैलवानगी वारसा लाभलेला, जवळजवळ आमचं ही तिसरी पिढी. तसे आमचे वडिलांचे वडील आजोबा ते बी एक गणपत पवार एक खूप चांगले नामांकित पैलवान होते. त्याच्यानंतर आमचे वडील आमच्या घरात बी थोरले होते. मग मग त्यांना बी खूप नाद होता कुस्त्यांचा. त्यांनी भरपूर प्रमाणात त्यांच्या भावाने त्यांनी मोठी पैलवानी केली. मग त्यांचा आदर्श घेत घेत आम्ही आज आम्ही बी पैलवानी केली. आज आम्ही सोडली, मग आमचे पुतणे असतील, माझा मुलगा असेल, आता ती परंपरा चालू आहे. पुढं होतील पैलवान माहीत नाही, पण परंपरा चालू आहे. ती अवगत आज ताग्यात अवगत आहे.
तर एका यशस्वी पुरुषा पाठीमागं किंवा कुटुंबा पाठीमागं एक स्त्रीचा मोठा ध्यास असतो. तुम्ही त्यांच्या दादांच्या पैलवानकीच्या काळात अ, जे काही सर्व्हिस निमित्त बाहेर बाहेर हिंडलात, तर कशा पद्धतीने तुम्ही ते खुराक वगैरे काय अनुभव सांगाल, कसं सांभाळलं?
आता म्हणजे आमचे सासरे होते आणि त्यांचं पण आम्हाला द- मार्गदर्शन होतं चांगलं आणि त्यांचं शिकून आम्ही पण समजा घरातलं दिराम मुलांचं लहान असताना मालकांचं पण बघितलं, सासऱ्यांना पण बघितलं मी. आणि खूप असे आखाड्याहून कुस्त्याहून कुठनं आले, खूप खूप मी त्यांचे किती मित्रमंडळी वीस येऊ दहा येऊ एवढ्यांना पण मागं हटत नव्हते. मी स्वयंपाक करणार म्हणजे करणार, घालणार म्हणजे घालणार. बारा वाजता मी जेवणार विचारत.
त्यांना खुराक काय द्यायचे त्या काळामध्ये, कसं असायचं सगळं?
ह्यांच्या ह्यांच्या काळात का थंडाई, तूप, तुम्हाला सांगते गव्हाचा चीक आणि दूध, दही, लसी, मटण कोंबडं चांगलं, मटण नाही करून कोंबडं नेहमी फ्राय करून कोंबड्याची याच कापून लगेच घ्यायचं हॉटेलमध्ये, लगेच करून द्यायचं आखाड्यावरून याच्यावर कुठनं आले की.
थंडाई तू. ठीक आहे.
मग ते कष्ट खूप घेतले त्या टायमात मी पण त्यांचे.
आता दादांच्या नंतर तुमची मुलं आणि मुलांच्या नंतर नातवंड, आता तुम्ही तीन चार पिढ्या हे सगळं करताय, तर आता मुलांसाठी काय का नातवंडासाठी कसं चाललंय हेच?
नातवंडासाठी आता त्यांना ती तुपातली भाजी करून द्यायचं सांगायचं. मी तर आता होत नाही मला, पण मी सांगते त्यांना, हे मुलांना असं करून घाला, तसं करून घाला. दही आपलं ह्याचं दही बनवून लशी पाजत्यात, तुम्हाला सांगते गव्हाचं चीक काढून त्यांना चीक देत्यात, दूध पाजत्यात चांगलं, कोंबडं आणायचं तुपात करून द्यायचं, मटण आणायचं.
एक मुलगा नंतर मराठी केसरी म्हणजे सांगू.
आणि मार्ग नातवंडांचं बी घेतलं मी खूप. अशोक पवार म्हणून मी तर लय स्वप्न बघितली होती.
झाला ना महाराष्ट्रात उपमहाराष्ट्र केसरी झाला झाला
केसरी झाला, उपमहाराष्ट्र केसरी पण झाला.
हो पण नाही.
ना.
त्याच्यासाठी मी खूप मुलांसाठी लय कष्ट घेतलेले. चार चार मुलाचे ओझी वाहून सांभाळलेले आहेत. म्हणजे आमचे मालक दादा मिलिटरीत असताना एकटी राहायची. लहान लहान माझी तीन मुलं होती, एक मुलगी होती. मी मिलिटरीत असताना सासऱ्याजवळ दिरांजवळ राहून एवढा कष्ट करायचे. केसरी होण्याच्या आधी मला माटा माझा मुलगा मोठा अकरा अकरा महिन्याचा होता, म्हणजे एक वर्षाचा. त्याच्या दादा महाराष्ट्र केसरी मुलगा झाल्यावर झाले मला.
लग्न मुलगा झाल्यावर दादा मराठी केसरी झाला. हा.
तिथनं पुढं मग लहान होता ते, त्याच्यानंतर हे झाले तर लोक लय व्हायचं. तर मग माझ्या सुद्धा मनात मला हुरूप यायचं की ह्या ठिकाणी जर हे झाले तर मला ह्या ठिकाणी घेऊन जात्यान, त्या ठिकाणी घेऊन जात्यान, इथं कुस्ती व्हाय पाहिजे, इथं महाराष्ट्र केसरी व्हाय पाहिजे.
खरंय.
मग मी चिंतलेली गोष्ट झाली, मला घेऊन पण गेले ते. आणि एवढे पैलवान यांच्या संग भारी भारी मोठे लोक यायची, पैलवान चांगले, लांब लांबचे लोक होत्या हऱ्यांचे.
करतार सिंग असतील.
आपण दादांसोबत येत आज आपण एक पैलवान आणि महाराष्ट्र केसरी अ, आपला पहिला दादांनी घेतला होता एकोणीसशे पंच्याहत्तरच्या या ठिकाणी त्यांचे पुरस्कार या ठिकाणी आहेत. तुम्ही आज भेटताना काय वाटतंय दादांकडे?
खरं तर आज दादांना भेटल्यानंतर फार आनंद झाला की आपल्या पैलवानगी क्षेत्रातलं जे महाराष्ट्राचं देशाचं जी कुस्तीची परंपरा आहे आणि महाराष्ट्र म्हणलं की लाल मातीची परंपरा, आणि ज्यांनी या महाराष्ट्राला पैलवानगी क्षेत्राच्या माध्यमातून एक चांगली दिशा दिली आणि एक पैलवानकीच्या माध्यमातून तरुणांमध्ये एक चांगलं वातावरण त्या टायमाला ज्यांनी तयार केलं, ते खरं तर दादांना आज भेटण्यासाठी आम्ही आलेलो आहे. एकोणीसशे पंच्याहत्तरला दादा महाराष्ट्राचे महाराष्ट्र केसरी झाले. तसं पाहिलं तर त्या टायमाला महाराष्ट्र केसरी म्हणजे ही स्पर्धा प्रतिष्ठेची मानली जा जायची आणि आजही ती प्रतिष्ठेची मानली जाते. अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून तसं पाहिलं तर शेतकऱ्याची मुलं ही पैलवानकी क्षेत्रामध्ये जास्त करून काबाड कष्ट मेहनत करून कुठंतरी पैलवानकी क्षेत्राच्या माध्यमातून करिअर करावं, आपल्या घरची परिस्थिती प्रतिकूल, आपले आई वडील सर्वसाधारण कुटुंबातून चार दोन म्हशी, मग त्यातून आपलं दूध घ्यायचं, आपल्या मुलाला द्यायचं आणि एक पैलवानकी क्षेत्राची आवड आणि त्यातून एक ईर्ष्या तयार व्हायची की प्रत्येक गावोगावी घरोघरी एक पैलवान असावा, आपल्या घरातही चांगल्या पद्धतीचं पैलवानकीचं वातावरण असावा.
आणि त्या टायमाची एकोणीसशे पंच्याहत्तरची जर आपण पैलवानकी पाहिली तर हे जे त्या टायमाची जी पैलवानकीची उंची होती किंवा ते जे वैभव होतं ते या महाराष्ट्राला पुन्हा प्राप्त होण्यासाठी खऱ्या अर्थानं आपण दादा असतील किंवा अशा मंडळींची गाठभेट घेऊन त्यांच्याशी चर्चा करणं फार गरजेचं आहे. तर ही जी मंडळी होती की दादांनी कॉमनवेल्थला सुद्धा त्या ठिकाणी गोल्ड मेडल घेतलं होतं. कुठलीही परिस्थिती नसताना आपल्या कुटुंबाची काळजी घेऊन मिलिटरीमध्ये त्या ठिकाणी अनेक मल्ल तयार करण्याचं काम देखील दादांनी केलं. त्या टायमाला आपण पाहतोय की हरिश्चंद्र हिंदकेसरी हरिश्चंद्र बिराजदार मामा असतील, आप्पा कदम सारखे पैलवान असतील, युवराज पाटील महाराष्ट्र केसरी, एवढं मोठं नाव या पैलवानकी क्षेत्रात महाराष्ट्राने आणि देशाने पाहिलेलं की ज्यांनी सतपाल सारख्या कुस्तीगिराबरोबर त्या ठिकाणी कुस्त्या केल्या, जे आपण दक्षिणचं वादळ म्हणायचो. आणि ज्या टायमाला दादा महाराष्ट्र केसरीला फायनल आले त्या टायमाला ॲग्रिल निग्रो म्हणून होते जे कोल्हापूरकडनं खेळत होते. म्हणजे अशा आता आपण पाहतोय की महाराष्ट्रात चार दोन पैलवान फक्त आपल्याला दिसतात की हे महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धेत होऊ शकतात, परंतु त्या टायमाला एवढी ईर्ष्या आणि एवढी मेहनत, एवढे कष्ट असायचे की तुम्ही सांगू शकत नव्हता की हा महाराष्ट्र केसरी होईल म्हणून. एका एका गटामध्ये वीस ते पंचवीस पंचवीस खेळाडू एक सारखे असायचे आणि अशा खेळाडूतून खेळाडूमधून खरं तर दादासारखी म जी माणसं होती की ज्यांनी अफाट कष्ट मेहनतीतून खऱ्या अर्थानं आपल्या पुणे जिल्ह्यातले पहिले महाराष्ट्र केसरी म्हणजे दादा, आणि दादांच्या माध्यमातून मग प्रेरणा मिळाल्यानंतर मग आता पाहिलं तर आमचं कटके कुटुंब देखील चार पिढ्या पैलवानकी क्षेत्रात आहेत. त्याच्या माध्यमातून माझ्या पण त्या ठिकाणी सतरा नॅशनल, एकदा इंटरनॅशनल आहे. आमचा छोटा भाऊ अभिजित महाराष्ट्र केसरी आहे, हिंद केसरी आहे. आमचे चुलते देखील चांगल्या पद्धतीने त्यांनी पैलवानकी केली. वडील होते, आजोबा होते, दादांचे देखील चिरंजीवांनी चांगल्या पद्धतीची त्या ठिकाणी पैलवानकीच्या माध्यमातून या परिसरामध्ये आपली ओळख निर्माण केली, आपली परंपरा चालू ठेवली. आता दादांचा नातू आपण पाहतोय इथं बसलाय बघा, मोबाईल खेळतोय, तो पण येणाऱ्या काळातला काहीतरी ऑलिम्पिकचा होणार आहे, काळजी करायची कारण नाही काय. इकडेही बसलाय, आपण चांगल्या पद्धतीची कुस्ती करतोय. दादांचे एक चिरंजीव असं नाही की पैलवानकी म्हणजे त्यांचा गुडघ्यात असतो असंही काही नाही. आज आपण पाहतोय की दादांचे चिरंजीव वकील देखील आहेत सगळे इकडे, ज्यांनी शिरू केसरी पद मिळवलं ते दादांचे दुसरे चिरंजीव देखील या ठिकाणी खऱ्या अर्थानं उपस्थित आहेत. असं एक पैलवानकी क्षेत्राशी निगडीत असलेलं हे कुटुंब आणि या पैलवानकी क्षेत्राच्या माध्यमातून आज एक एक पैलवान जे आज केंद्रीय मंत्री झालेले आहेत, आमचे सहकारी मुरली अण्णा मुळासन यांनी पहिले ऑलिम्पियन मेडलिस्ट पैलवान खाशाबाजी जाधव यांच्यासाठी पद्मश्री पुरस्काराची त्या ठिकाणी मागणी केलेली आहे आणि लवकरच केंद्र सरकारने देखील त्या मागणीचा विचार करून त्यांना ते पद्मश्री पुरस्कार देण्यात यावा अशी सर्व पैलवानांच्या वतीने महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या आणि अशी दादासारखी जी मंडळी ज्यांनी त्यांच्या प्रेरणेतून त्यांच्यानंतरच्या काळामध्ये आपल्या देशाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे अशा मंडळींची सुद्धा त्या ठिकाणी कुठंतरी एक इच्छा आहे की कुठंतरी ऑलिम्पियन खाशाबाजी जाधव यांना पद्मश्री पुरस्कार मिळावा. खऱ्या अर्थानं केंद्र सरकारने त्याचा सहानुभूतीने विचार करावा अशी मी खऱ्या अर्थानं विनंती करतो. तर आपण पाहतोय की दादांच्या माध्यमातून दादांनी त्या टायमाला अनेक मातब्बर पैलवान असताना देखील आपल्या महाराष्ट्राचं देशाचं प्रतिनिधित्व करत असताना वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये देखील दादांनी आपला सहभाग घेतला. आज त्या टायमाला सतपाल सिंग सारखे पैलवान ज्यांनी दादांच्या अनेक वेळा त्यांच्या एकामेकाच्या कुस्त्या झाल्या, दादांनी त्यांना हरवलं, त्यांनी देखील दादांना हरवलं. त्याच्यानंतर करतार सिंग असतील यांच्याबरोबरही दादांच्या अनेक वेळा लढती झाल्या. परंतु एकदा कुस्ती झाल्यानंतर एकमेकाचं जे प्रेमाचं पैलवानकी क्षेत्राचं जे नातं आहे ते जपण्याचं काम आजही आपल्याला पाहायला मिळतंय की ती ही जी मंडळी आहे सतपाल सिंग सारखी किंवा करतार सिंग सारखी किंवा अनेक महाराष्ट्र केसरी ज्यांच्याबरोबर दादांनी अनेक लढती केल्या, अनेक त्यांचे बाऊट झाले असतील, मग ते गुणावरती झाले असतील किंवा चितपट झाले असतील, त्यांचं देखील आजही दादांच्या घरी येणं जाणं, एकामेकाची विचारपूस करणं हे सातत्याने आपल्याला खऱ्या अर्थाने हे फक्त पैलवानकी क्षेत्राच्या माध्यमातूनच पाहायला मिळतं. अशी ही एक वेगळी ओळख आपल्या स्वभावातून दादांनी या परिसरामध्ये पैलवानकी क्षेत्राच्या माध्यमातून या महाराष्ट्राला एक चांगल्या पद्धतीची ओळख निर्माण केलेली आहे.
आज तुम्ही शेजारी शेजारी बसलाय, अ, तुमची ताकद, दादांची ताकद, तुम्ही आता मगाशी हातात हात घेतला होता, अ, काय सांगाल तुम्ही?
हा. हो.
आत्ताही त्यांचा हात आपण पाहिला तर कशा पद्धतीचं तुम्हाला वाटते?
हा. नाही नाही आजही आपण जर पाहिलं तर जी जुनी पैलवान मंडळी होती त्यांची मेहनत आणि कष्ट त्या टायमाला काय फारसे असे तंत्रज्ञान नव्हतं, मोबाईल नव्हते, टी व्ही नव्हते, काय नव्हतं, परंतु जोर, बैठका, रस्सा चढणे, पोतं वडणे, आकडा खाणे, डंबेल्स मारणे किंवा गळ्यात चाक घेऊन चालणे, हे जे काही व्यायाम होते ना, हे या मंडळींनी त्या काळामध्ये एवढे कष्ट केले, एवढ्या मेहनती केल्या की आजही आपण जर पाहतोय की दादांच्या वयाच्या मानाने दादांची जर शरीरयष्टी पाहिलं तर दादांचा हात किंवा हे जर शरीर जर पाहिलं तर आजही आपल्याला त्या पैलवानकी क्षेत्रातली जाणीव होत असेल की ही मंडळी कशा पद्धतीने व्यायाम करत असतील किंवा कशा पद्धतीने ही पैलवान मंडळी त्या टायमाला घडली असतील. तर एवढी जर मेहनत आणि कष्ट जर केले दादांच्या नंतर अशी मंडळी आपल्याला अशा पद्धतीने जर व्यायाम केला तर पाहायला मिळतील महाराष्ट्राला. आणि जे जुनं वैभव होतं पुन्हा एकदा महाराष्ट्राला त्या ठिकाणी सर्वसामान्य माणसाला ते पाहायला मिळेल, एवढंच मी आपल्याला या ठिकाणी सांगतो.
काय सांगाल तुम्ही या घराबद्दल, तुमचं काय म्हणणं आहे?
खरं पाहायला गेलं तर दादांचा सहवास लाभणं हे शिरूरकरांचं एक मोठं भाग्य आहे. ते महाराष्ट्र केसरी एकोणीसशे पंच्याहत्तर साली झाले, पण आणखी एक मोठं वैशिष्ट्य म्हणजे पुणे जिल्ह्याचे ते पहिले महाराष्ट्र केसरी होते. आणि त्यांच्यामुळं खरं पाहायला गेलं तर या शिरूरच्या कुस्तीची परंपरा फार मोठ्या प्रमाणावरती वाढली.
त्यांच्यानंतर त्यांचे जे दोन भाऊ आहेत तर ते दोघे भाऊ दिलीप, आदरणीय दिलीपजी आणि सुरेश भाऊ हे दोघेही उपना महाराष्ट्र केसरी म्हणून शिरूर शहराला ज्ञात आहेत. त्याचप्रमाणे त्याच्यानंतरच्या काळामध्ये ते रेल्वेचे पैलवान म्हणून सुद्धा आणि त्यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीचे विद्यार्थी घडवले. त्यानंतरच्या काळात आमचे सहकारी मित्र पैलवान नगरसेवक अशोक भाऊ यांनी सुद्धा शिरूर शहरामध्ये फार मोठी मैदानं त्या ठिकाणं शिरूरमध्ये घेतली. जवळपास त्यांनी मोठ्या मैदानांमध्ये श्रीपती खंचनाळे, भाऊसाहेब आंदळकर, हरिश्चंद्र बिराजदार मामा, काका पवार असे मोठे मोठे जे पैलवान आहेत ते पैलवान पाहण्याचा योग या शिरूर शहराला आला. मला आठवतंय की या ठिकाणं एक फार मोठी कुस्ती झाली होती. प्रवीण शेवाळे आणि अस्लम काझी ही ती कुस्ती होती. जवळपास त्या कुस्तीला मला वाटतं एक दोन हजार दहा अकराच्या दरम्यानची ती कुस्ती असेल. आदरणीय कैलासवासी प आमदार बाबारावजी पाचरणे साहेब हे त्यावेळेस त्या कुस्तीला त्या ठिकाणी उपस्थित होते. ती कुस्ती जवळपास अर्धा ते पाऊण तास चालली होती. शेवटी पाचरणे साहेबांनी त्या ठिकाणी ती कुस्ती सोडवली आणि अत्यंत देखणी मैदानं आणि मोठे मोठे पैलवान पाहण्याचा योग या शिरूर शहराला आला तो केवळ दादांमुळं आणि दादांच्या परिवारामुळं. त्यांचं जे कुस्ती क्षेत्रासाठी योगदान आहे ते निश्चितपणे तरुण पिढीसाठी आदर्शवत आहे. इथून पुढच्या काळात सुद्धा त्यांचे नातू दादांचे जे आहेत, पवन असेल, अजून त्यांचा छोटा मुलगा असेल, हे निश्चितपणे शिरूर शहर आणि शिरूर तालुक्याचं मान अभिमानानं महाराष्ट्रामध्ये नव्हे नव्हे तर देशामध्ये मोठा पराक्रम गाजवतील अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो.